पहिले तर मी सांगेल, मी आनंद डबली, नागपूरचा एक फ्रीलॅन्सिंग आर्टिस्ट आहे आणि माझ्या पेंटिंगचा टायटल आहे इनवर्ड जर्नी ऑफ नेचर. म्हणजे एक मी प्रवास करतो आहे नेचरमध्ये, त्या नेचरला आपल्या दृष्टीने ते भाव प्रकट करणे, त्याला जास्तीत जास्त बघणे हेच आहे. बाकी पेंटिंगमध्ये असा खूप असा काय दाखवणे, काय दाखवलं त्याच्यापेक्षा ते बघणेवाली कला आहे. मी जितके वेळा ते पेंटिंग करत असतो त्याच्यामध्ये बघत असतो, सतत ते आत्मसात करत असतो आणि तेच भाव त्यामध्ये येत. पर्टिक्युलरली आपण म्हणतो की बा नाही, पेंटिंगमध्ये काही दिसायला हवं हे असं, तो भाव आहे तो बघण्याने येत असतो. जर मी आता सिटी लँडस्केप बघतोय, लँडस्केपमध्ये कसे त्याचे भाव प्रकट होतात आणि सतत एक डिफ्यूज, तो उंचावरनं तो डिफ्यूज होतो, त्याचा आकार तयार होतो, ते आकार एक रंगरूपामध्ये एक भाव निर्माण होतो, तोच त्याच्यातला प्रयत्न.
या पेंटिंगमध्ये
ही आता माझी त्यावर सिरीज चालू आहे, एक शृंखला चालू आहे, त्यामुळे त्यामध्ये हे सगळे काही प्रकार हे एका रूपमध्ये दिसतील, त्याचे वेगवेगळे कलर दिसतील, त्यातले आकार, फॉर्म आणि हे सगळे डिटेल असतात, ते बघून वेळ देऊनच आत्मसात होतात. तो एक ललित कलाचा अकॅडमी पुरस्कार होता, तो 2022मध्ये झालेला, तो नॅशनल अवॉर्डच असतो, तो मिळाला.
काय टॉपिक होता?
तेव्हाही ही सिरीज याच टायटलचं होतं, इन्व्हर्ट जर्नी ऑफ नेचर.
या सिरीजमध्ये
सतत सुरू असतात, आकार लहान मोठे करता करता, पण बरेच आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही थोडं सांगू शकता, जसं स्टार्टिंग आहे. डार्क टू लाईट असा टोन जातोय.
हां हां.
मध्ये एक बटाटे आणि मध्ये कुठेतरी
बरं बरं. माझ्यामध्ये एक, हां, जसं एक जमीन आणि अवकाश याला ते एकरूप करणार आहे.
तर हे थोडं
आता जमिनीकडे बघताना त्याचे जे आकार येतात, रूप येतात, कुठे छोटे छोटे तुम्हाला फार्म दिसतील, कुठे एक झरणा किंवा अजून काही, ते जे बघता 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 एक फिगर. आणि
समजण्याचं सहज
मुळात ही बघण्याची कला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हे नाही म्हणू शकत की बा मला हेच दिसलं पाहिजे किंवा तेच. मी जर म्हणेन तुम्हाला नाही हे दिसणार तर तुम्ही अडून बसणार. ते भाव आहे प्रकट करण्याचे, ते वेळ घेते, त्याला बघावं लागेल.
काय करतात
हां
काय पेंटर, कलाकार त्यांना तेवढं समजतं सहज समजायला.
हां. ते समजण्याचं बघा, आम्ही संगीत ऐकतो है ना, संगीत प्रत्येकच संगीत पूर्णपणे अभ्यास नसतो त्याचा, एवढं कळत नाही. तसंच हाही भाग आहे की बा समजण्यासारखं नाही. मी म्हणूनच सारखं आहे म्हणत असतो किंवा त्यामध्ये भाव प्रकटीकरण, तुम्ही जितका वेळ द्याल तेवढं त्याला पकडा.
बरं, ही पेंटिंग जेव्हा तुम्ही बघतोय त्यावेळेला काहीतरी आहे बुवा. पण जसं जसं जवळ जाते त्याची डेप्थ कळू लागते आणि ते काहीतरी आहे पण काय आहे हे समजायला थोडं कठीण जातं.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. बिलकुल.
काय सांगितलं
तो वेळ दिल्यावरच येईल. त्याला जास्तीत जास्त आत्मसात करूनच येईल. सहज नाही येणार.
सहज नाही.
हां हां.
या पेंटिंगला किती वर्ष, किती किती वेळ,
कारण सतत त्याला, हां, त्याला भरपूर वेळ दिलेला आहे.
तरी तरी काय अवधी लागतो, काय अवधी लागतो याला?
अहो, ते सेटिंगवर असतं, फिलिंग लागते त्याच्यावर. झालं तर एका आठवड्यातही होतं, तर कधी एक महिना.
काय काय
सांगण्याचा नाही, मी जर्नीचं सांगू शकतो ना. माझ्या जर्नीबद्दल बोलू शकतो की बा मी कसा गेलो, कशा पद्धतीने प्रवास केला. एक तर मी सगळ्यात जास्त नेचरमध्ये राहिलो. माझा स्टुडिओ शेतामध्ये केलेला, विलेजमध्ये. आणि त्याआधीसुद्धा मी खैरागडमध्ये होतो, मग बांधवगडला काम केलेलं. ते सगळं नेचरमध्ये राहून तर सगळं काही माझ्यात आलेलं असं म्हणू आपण.
या पेंटिंगकडे जास्त डायरेक्ट
हां हां.
नेचरचं
ते बस बस तसंच आहे आणि काही ठीक.
म्हणजे नेचरमध्ये खूप काही आहे.
बिलकुल.
या आणि बघा, एन्जॉय करा.
बस, एन्जॉयचाच भाग आहे, आत्मसात करण्याचा भाग आहे आणि भावाला पकडणार आहे. बस.